त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. अरे म्हणून आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान. आज
आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान.
माझ्या घराच्या बाजूला मंदिर पण आहे आणि मशीद पण आहे. मंदिराच्या बाजूला रफिक पटेलचं घर आहे, पण त्या मंदिरामध्ये सप्ताह होतो, पूजा होते, घंटा वाजते, त्याचा त्रास रफिक पटेलला होत नाही. कारण रफिक पटेल हा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधानामध्ये धार्मिक स्वतंत्रता आहे ती जपणारा रफिक पटेल आहे. मशिदीच्या बाजूला माझा मराठा समाजाचं घर आहे. पाच वाजता ज्यावेळी आजान होते, अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर, त्यावेळी ती माऊली उठते, बरं झालं बाई आजान झाली, मी जागी झाले, माझं लेकरू शाळेला जाणार आहे, माझा भरतार कामावर जाणार आहे. त्रास कुणाला होतो? काचेच्या बंगल्यामध्ये राहणाऱ्यांना. त्यांच्या काचेतून, त्यांच्या दिवाळातून आत आवाज सुद्धा जात नाही, पण आजानीचा त्रास कुणाला होतो? भोंगे खाली घ्या कोण सांगतात? त्यांना माझ्या वामनदादांनी छत्रपती राहींच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर काय आहे? बांधिते होता, बांधित होता मस्जिद इथे आणि तिथे मंदिर, अशा वीराच्या चरणापाशी सदैव झुकले शिर. बांधित होता मस्जिद इथे आणि तिथे मंदिर, अशा वीराच्या चरणापाशी सदैव झुकले शिर. अशा वीराच्या पुतळ्यापाशी, अशा वीराच्या पुतळ्यापाशी सदैव झुकते मान, सदैव झुकते मान, सदैव झुकते मान. आणि आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान. आणि या सगळ्या दोन्ही मंडळीच्या बाबतीत यांच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून हिंदू मुसलमानांच्या आणि जातीच्या नावाने राजकारण करणाऱ्यांना मी शाहीर रफिक पटेल हात जोडून विनंती करतोय आणि सांगतोय, काय सांगतोय? अरे आनंदान नांदू द्यार माझा हिंदू मुसलमान.